मराठी एकजुटीमुळे सरकारला हिंदी सक्तीचा जी आर मागे घ्यावा लागला. हा विजय साजरा झालेला पाहून शंकराचार्य परिषदेचे स्वामी आनंद स्वरूप यांनी मराठी माणसावर जणू आगच ओतलेली आहे. ते उद्धव आणि राज ठाकरे यांचे पाय तोडून टाकू असे म्हणाले. त्यावर आपली प्रतिक्रिया काय?
जय महाराष्ट्र. स्वामींबाबतीत आम्ही बोलणं हे थोडंसं योग्य नाही, परंतु स्वामी जर आमच्या पक्षाच्या नेतृत्वावरती जर बोलत असतील तर त्यांना उत्तर देणं हे क्रम प्राप्त होतं. मला एवढंच स्वामींना सांगायचं आहे की आपण धार्मिक काम करणारे व्यक्ती आहात, आपण राजकारणावरती न बोललेलं योग्य. स्वामी जर चॅलेंज करत असतील तर मी त्यांना चॅलेंज असं सांगतो की आपण ज्या ठिकाणी राहता त्या ठिकाणची फक्त बॉर्डर सांगा, त्या ठिकाणी मीच नव्हे तर आमचे सर्व शिवसैनिक तिथे येऊन आपल्याला जे काय उत्तर पाहिजे ते नक्कीच देतील. आपल्याला मुंबईत येण्याची गरज नाही, कारण आपला आदर करणं हे आमच्यासारख्या शिवसैनिकांचं आणि नागरिकांचं कर्तव्य आहे. परंतु अशी भाषा आपल्या तोंडून येणं हे योग्य नाही. पण आपली जर हौसच असेल तर नक्कीच आपल्या बॉर्डरवरती केव्हा यावं हे आपण जाहीर करावं.
त्यांनी असंही म्हणाले, मी मुंबईत येतो, मराठी भाषा बोलणार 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 नाही. काय करणार करणार तुम्ही सांगा, काय करताय, काय मागं करणार?
नाही, त्यांना मग तेच सांगतोय ना, त्यांनी त्यांनी मुंबईत येण्याचं एवढं त्रास घेऊ नये, तसदी घेऊ नये की ते स्वामी आहेत, त्यांचं दर्शन आम्ही देखील घेऊ. आणि जर त्यांना मराठी माणसाचं उत्तर पाहिजे असेल तर नक्कीच आम्ही त्या मराठी छत्रपती शिवाजी महाराजांचे मराठी मावळे आहोत आम्ही. ह्या छत्रपती शिवाजी महाराजांनी भारतावरती स्वातंत्र्य मिळवलं होतं, स्वातंत्र्याची राजधानी म्हणून गाजवलेलं आहे. त्यामुळे ह्या भारतावरती मराठी माणसानेच दिल्लीचं तख्त राखलेलं आहे. त्यामुळे आम्हाला त्यांनी मुंबईत येण्यापेक्षा भारताच्या कोणत्याही बॉर्डरवरती त्यांनी सांगावं, त्या ठिकाणी येऊन त्यांना उत्तर देण्याची हिंमत आमच्या मराठी माणसात आणि शिवसैनिकांमध्ये आहे.
महाराष्ट्रात सत्ता भाजपाची आहे, भाजप केंद्रस्थानी आहे, असं असतानाही भाजपाचे आमदार निशिकांत दुबे यांनीही टीका करताना मराठी माणसाला राज उद्धव ठाकरे यांना पटक पटक के मारेंगे असं म्हटलं आहे.
खासदार दुबे, मी यांना एवढंच सांगेन की आपण एक खासदार आहात. ह्या भाजप पक्षाचे नेतृत्व करणारे नरेंद्रजी मोदी हे देखील बोलण्याची शिवसेना पक्षप्रमुखांवरतीच्या आशीर्वादानेच ह्या देशाचे ते आज पंतप्रधान झालेत, हे त्यांनी पहिलं विसरू नये. कारण या शिवसेनेचंच हात पकडून ह्या महाराष्ट्रामध्ये भाजप नाव रूपाला आलेलं आहे, हे देखील त्यांनी विसरू नये. आणि पटक्के मारे मारेन असं जे काही त्यांनी प्रयोग केलाय बोलण्याचं, ते ज्या ठिकाणी आहेत त्यांच्या ठिकाणी तिथेच त्यांनी बोलावं. त्याचबरोबर त्यांनी हाही विचार करावं की आपल्या राज्याची लोक देखील ह्या महाराष्ट्रामध्ये अनेक लोक पोट भरण्याकरता आलेले आहेत, ते अतिशय चांगल्या पद्धतीने राहत आहेत. ह्या महाराष्ट्राने कधीही त्यांना परप्रांती म्हणून कधीही त्रास दिलेला नाही, कधी मारलेलं नाही. पण आपल्या अशा बोलण्याने आपण जाणीवपूर्वक या महाराष्ट्रामध्ये परप्रांतीय आणि महाराष्ट्रांचा वाद निर्माण करण्याचं काम करत आहात. अशी कामं आपण करू नका. आणि तुम्ही मारण्यापेक्षा तुम्हाला मारण्याकरता आम्हाला कुठली वेळ, कुठली तारीख बघण्याची गरज नाही. पटक्के मारेंगे हे बोलणं आपल्या तोंडून योग्य नाही. हे मराठी माणूस पटकत नाही तर आपटतो, आणि कसं आपटलं जाईल हे तुम्हाला त्यावेळी नक्की नक्कीच कळेल.
मराठी भाषेच्या मुद्द्यावर बोलताना छत्रपती संभाजीराजे, छत्रपती शिवाजी महाराज, मा जिजाऊ यांचे दाखले देताना eknath shinde गटाचे संजय गायकवाड यांची जीभ घसरली असं तुम्हाला वाटतं?
संजय गाव गायकवाडांनी हे बोलणं थोडंसं त्यांच्या पक्षाचे नेतृत्व म्हणून ते जर लोकांमध्ये असं सांगितलं जातं की आम्ही बाळासाहेबांचे शिवसैनिक आहोत, बाळासाहेबांची शिवसेना चालवतो, बाळासाहेबांनी जी शिवसेना उभी केली ती मराठी माणसासाठी केली, महाराष्ट्रांच्या हितासाठी केली. बाळासाहेबांनीच या छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव जर खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये नव्हे देशामध्ये कुठल्याही राजकीय पक्षांनी न घेत घेत होते, पण ते छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव प्रामाणिकपणे व्यासपीठावर त्यांची मूर्ती, लक्षात घ्या, त्यांचे फोटो देखील बसवण्याची हिंमत ही फक्त छत्रपती शिवाजी महाराज की जय देखील म्हणण्याची हिंमत फक्त शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी, पक्षप्रमुख उद्धव साहेब आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी, ह्याच बाळासाहेबांच्या कुटुंबाने म्हणजे ठाकरे कुटुंबानेच हिंमत केली. त्यामुळे असल्या गायकवाडांनी छत्रपती शिवाजी महाराजांची, संभाजी महाराजांची, जिजाऊंची नाव घेण्याची पात्रता नाही. कारण आपण जर छत्रपती शिवाजी महाराज बाळासाहेबांचं जर नाव घेत असाल, ज्या हिंदी विषयावरती ज्यावेळी हा मुद्दा जेव्हा मंजूर झाला, त्याचा जी आर झाला, त्यावेळी हे तोंड गप्प बसून बसले होते. ते आज ज्यावेळी मराठी माणूस एकत्र आला, मराठी माणसांनी ज्यावेळी रस्त्यावरती उतरले, ज्यावेळी मराठी माणसाच्या आवाजामुळे सरकारला मागे जावं लागलं, तो जी आर रद्द करावं लागलं, हेच थोडंसं शिंदे गटाला थोडंसं रुसलं गेलं आणि म्हणून हे वायफळ काहीतरी बोलतात. त्यामुळे बोलण्या इतपत हे काही मोठे आहेत असं मला काय वाटत नाही.
हिंदी सक्तीचा जी आर मागे घ्यावा लागला, त्याच्यानंतर विजयी उत्सव साजरा करताना ठाकरे बंधू एकत्र आलेले पाहून eknath shinde गटाचे प्रताप सरनाईक असो अथवा तुमच्याच मतदारसंघातील रामदास कदम असो, यांनी उद्धव ठाकरेंवरती टीका करताना असं म्हटलंय की उद्धव ठाकरे राज ठाकरेंकडे कटोरा, भिकेचा कटोरा घेऊन फिरतायत.
<laughs> मला एवढंच सांगायचं आहे, भिकेचा कटोरा नक्की कोण घेऊन फिरतोय ही सांगण्याची मला माझ्या तोंडून काही मला वाटत नाही गरज आहे. कारण हे जे बोलणारे सर्व आहेत यांचा कालमर्यादा पावा की हे केव्हापासून राजकारणामध्ये आले, केव्हा लोकप्रतिनिधी झाले, ह्याचं थोडं मागे जाऊन त्यांनी पाहावं. आणि कुणाच्या जीवावरती आपण आमदार झालात, कुणाच्या जीवावरती मंत्री झालात, कुणाच्या जीवावरती खासदार झालात, ह्याचं थोडंसं आत्मपरीक्षण करावं. आणि आपण जर म्हणत असाल, प्रताप सरनाईक जर म्हणत असतील की मुंबई महानगरपालिकेच्या तिजोरीवरती डोळा आहे, अरे महा मला तर एवढंच म्हणायचं आहे, मुंबई महानगरपालिकेच्या तिजोरीवरती अतिशय सुरक्षितपणे ठेवली असेल ती फक्त शिवसेनेने ठेवली. आज जर गेली तीन वर्ष जर पाहिला तर तीन वर्ष महाराष्ट्र शासनानं त्याच्यावरती प्रशासक म्हणून आहे. ह्या गेली तीन वर्षांमध्ये मुंबई महानगरपालिकेच्या तिजोरीवरती कशा पद्धतीने दरोडा घातला गेला आहे याचं थोडंसं आत्मपरीक्षण करावं आणि मग नक्की कळेल की त्या तिजोरीवरती नक्की डोळा शिंदे गटाचा आहे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा आहे. हा तुमचा डोळा आहे. तुम्हाला वाटतंय ती मुंबई महानगरपालिका आम्हाला मिळावी, त्या पैशाचा दुरुपयोग करावा, परंतु शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने त्या पैशाचा कधी दुरुपयोग केला नाही, तर विकासात काम केलंय. नगर महानगरपालिकेचा पैसा डिपॉझिट अतिशय चांगल्या पद्धतीने ठेवला, त्या पैशाचा वाटोळ आपण लावलेला आहे. त्यामुळे आपण पैशाबाबतीत बोलू नये. आणि तुम्ही मगाशीच सांगितलं की माझ्या मतदारसंघातले, त्यांचं तर मी नाव देखील घेऊ इच्छितच नाही, लक्षात घ्या की अनेक बोलणारे त्यांच्या गटामध्ये आहे, ह्या फक्त एवढ्यासाठीच बोलतायत की त्यांचं पद साबित राहिले पाहिजेत, त्यांना भाजपवाल्यांनी आशीर्वाद दिले पाहिजेत. हे थोडे दिवसांनी सर्व लोक हे भाजपवासी होणार आहेत, हे कमळ निशाणीमध्ये जाणार आहेत, त्यामुळे त्यांनी शिवसेनेवरती बोलू नये.
हिंदी सक्तीवरून अं, भाजपचे सर्व उद्धव ठाकरे यांना जबाबदार धरत आहेत.
अतिशय चांगला आपण प्रश्न विचारला आणि खरं हे महाराष्ट्राच्या जनतेला नाही, देशाला कळलं पाहिजे. उद्धव साहेबांनी असं त्यांनी मंजूर केला असं ते जर म्हणत असतील तर मलाही म्हणायचं आहे, ह्या महाराष्ट्राच्या सरकारमध्ये त्यावेळी देखील महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री म्हणून दीपक केसरकर होते, उच्च तंत्र शिक्षण म्हणून उदय सामंत होते, मराठी भाषा जे आज देखील चालवतात म्हणजे मराठी भाषेचे जे मंत्री म्हणून आहेत, त्याचवेळी महाराष्ट्राचे नगर विकास मंत्री स्वतः eknath shinde होते. त्याचबरोबर जर गुलाबरावजी पाटील हे मंत्री होते, दादा भुसे मंत्री होते, अनेक असे मंत्री वीस ते पंचवीस मंत्री होते. जर त्यावेळी जर तो मंजूर केला होता असं जर ते म्हणत होते तर त्यावेळी त्यांनी तो वाचला नव्हता का? मग जर त्यावेळी जर तो जर वाचला होता तर त्यावेळी ते का बोलू शकले नाही? ज्यावेळी ते पक्षातून बाहेर गेले त्यावेळी देखील ते म्हणाले नाही, त्यावेळी मुद्दे अनेक वेगळे घेतले होते. आणि त्याही पलीकडे मी म्हणतो, जर आज तो शासन परिपत्रक जर बाहेर निघत असताना याच मंत्री महोदयांनी विरोध का दर्शवला नाही, त्याच्यावरती का बोलू शकले नाही? म्हणजे फक्त शिवसेनेला बदनाम कसं करायचं, शिवसे उद्धव साहेबांना बदनाम कसं करायचं, हा एक माफी काम फक्त ह्या शिंदे गटाने घेतलेलं काम आहे आणि तेच फक्त करतात. त्यांच्या व्यतिरिक्त त्यांना म्हणण्यासाठी कुठला मुद्दाच नाही. कारण उद्धव साहेबांवरतीच बोललो की आपली पदं साबित राहतात हे त्यांना नक्की कळलेलं आहे. जर उद्धव साहेबांवरती आम्ही बोललो नाही तर आम्हाला भाजपमध्ये कुठलंही स्थान नाही, आम्हाला भाजपमध्ये कुठली इज्जत राहू शकत नाही, आम्ही मंत्री उद्या राहू शकत नाही, याची जेव्हा त्यांना कल्पना आलेली आहे त्यामुळे ते उद्धव साहेबांवरती खोटे आरोप करत आहेत. कारण उद्धव साहेबांनी जर तो मंजूर केला असता दोन हजार वीस ला तर त्यावेळी मंत्रिमंडळात ज्यावेळी तो मंजूर झाला त्यावेळी आपण देखील मंत्री होता, मग त्याच वेळी आपण का बोलू शकला नाही याचा खुलासा प्रथम आपण करावा आणि मग आपण उद्धव साहेबांवरती आरोप करावा.